नमस्कार मंडळी, नमस्कार. वात्रटायनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. बारामती लोकसभा मतदारसंघ पुन्हा एकदा चर्चेत आलाय. इथं ज्येष्ठ नेते शरद पवारांची मुलगी सुप्रिया सुळे आणि सून सुनेत्रा पवार एकमेकींविरुद्ध लढतायत. मुलीला शरद पवारांचं बॅकिंग आहे तर सुनेत्राताईंना अजितदादांचं बॅकिंग आहे. पण काय झालं, कधी नव्ह ते शरद पवार बोलताना चुकलेत. त्यांनी मुलगी ती मुलगीच, सून ही बाहेरची असं वादग्रस्त वक्तव्य केल्यामुळं प्रचंड ट्रोल झालेत. प्रत्येकाने उठसूट शरद पवारांच्यावर तोंडसुख घेतलंय. ही झाली आजच्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. ऐका तर, वात्रटिकेचं शीर्षक आहे सून सायबा सून असले विचार कधीपासून. सून सायबा सून असले विचार कधीपासून. मुलगी आपली हक्काची, सून तर बाहेरून आलेली, 40 वर्षे घरात राहूनही कायम परकी झालेली. खरं तर लग्नानंतर मुलीला पराया धन मानतात. साहेबांसारखे नेते हा मुद्दा स्वार्थासाठी ताणतात. साहेब उगीच सटकले, बारामतीकरांनी थेट झटकले. सर्वसामान्याला देणं घेणं नसतं तरीही खटकले. लग्न होऊन घरात राहणारी मुलगी गादीवर बसते. 40 वर्षे घरातील सून जन्मभर उपरीच दिसते. पुरोगामित्वाचे नुसते ढोल, मनात द्वेष भरला आहे. डागाळलेला असला तरी पांढरा वेश ठरला आहे. हिशेब तर करूच, बारामतीकरांची जिद्द आहे पक्की. बारामतीकर काय म्हणतायत? हिशेब तर करूच, बारामतीकरांची जिद्द आहे पक्की. दादा वहिनी बाजी मारणार, ताई हरणार हे नक्की. मंडळी, ही होती आजची vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद.